नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज News Danka च्या स्टुडिओमध्ये एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये उपस्थित झालेलं आहे. वारकरी संप्रदाय आणि या सगळ्या अनुषंगानं अत्यंत तरुण वयामध्ये गाढा अभ्यास असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्तपरायण प्रशांतजी मोरे Deukar Maharaj आज आपल्या स्टुडिओमध्ये हजर आहेत. नमस्कार महाराजजी.
रामकृष्ण.
मला आपल्याला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की जगद्गुरू तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. वारकरी संप्रदायाची इतकी मोठी शेकडो वर्षांची परंपरा आज आपल्या या महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि हे वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्याबद्दल जगभरामध्ये अभ्यास झालेला आहे, जगभरामध्ये आश्चर्य पण व्यक्त केलं जातं. तर आज या वारकरी संप्रदायाची जी मूळ गंगोत्री आहे तीच कुठं गढूळ करण्याचं काम आज या महाराष्ट्रामध्ये काही लोक करतायत, काही संघटना करतायत, तर याबद्दल आपलं मत काय आहे?
तुमचं बरोबर आहे. म्हणजे जवळजवळ 700-750 वर्षापासून एवढी वारकरी परंपरा अव्याहतपणे चालू झालेली आहे. ही माऊलींपासून निळोबारायांपर्यंत ही वारकरी परंपरा अव्याहतपणे चालू आहे. आणि वारी परंपरा ही 750 वर्षापूर्वी चालू झाली होती. म्हणजे माऊलींच्या घराण्यात असू द्या, तुकोबारायांच्या घराण्यात असू द्या, अखंडपणे आमच्यापर्यंत आता 18-19 पिढ्या चालू आहे. आणि मूळ हेतू संतांचा, तुकोबारायांचा किंवा माऊलींचा, की कोणत्या जातीपातीमध्ये न अडकता, भेदाभेद न करता सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणं हा मुख्य हेतू होता. पण त्याला तुम्ही म्हणलं त्याप्रमाणे हे गढूळ करण्याचं काम म्हणजे सध्या सांप्रत काळात तो मोठ्या प्रमाणात चालू आहे. याला तर कुठंतरी छेद देण्याचा प्रयत्न आता व्हायला पाहिजे की जेणेकरून हे जातीपातीच्या पलीकडे जाऊन वारकरी संप्रदाय समजून घेता येईल.
नाही, हे म्हणताय तुम्ही बरोबर आहे, पण हे जे वातावरण गढूळ करण्याचं काम वेगळ्या वेगळ्या प्रवृत्तींच्याकडून चालू आहे, तर त्याच्यावर वारकरी संप्रदाय म्हणून यांनी काय खबरदारी घ्यायला पाहिजे किंवा काय उपाययोजना करायला पाहिजेत? कारण वारकरी संप्रदायांमध्ये सुद्धा आपण इतके अमुक एक वारी, तमुक एक वारी, अमुक फड तमुक, म्हणजे इतकं काही त्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्यांनी मिळून काय केलं पाहिजे असे तुमचं एक जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून, त्या घराण्यातले म्हणून तुमचं काय त्यावर मत आहे?
सध्या असं निदर्शनात येतं की जे हो, मला निदर्शनात येतं.
किंवा तुमच्या निदर्शनास यातली कुठली गोष्ट आली आहे? वारकरी संप्रदाय जो गढूळ केला जातोय, एक वेगळ्या प्रकारचा विचार त्यामध्ये पेरला जातोय, ही वारकरी संप्रदाय असाच नव्हता, हा असा होता, म्हणजे मूळ तो त्याचा जो मूळ ढाचा आहे, मूळ जो जे काही स्ट्रक्चर आहे तेच हलवलं जातं आहे आत्ता, असं जे चित्र आहे त्याच्याबद्दल वारकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे किंवा ह्याला विरोध कसा केला पाहिजे?
हां, वारकरी सर्वप्रथम संतांचे जे विचार आहेत ते जगापुढं आणणे आवश्यक आहे. तुम्ही म्हणल्याप्रमाणे विष्णुमय जग वैष्णवता तर भेदाभेद ब्रह्मामंगळ, हे जातीपाती न अडकता मी आत्ता काही वर्षांपूर्वी याला कुठंतरी छेद देण्यासाठी सर्व संतांच्या पुण्यतिथ्या आपल्या देहूच्या मंदिरात साजऱ्या करण्याचा उपक्रम चालू केलेला आहे.
बर बर,
हां, म्हणजे त्या पुण्यतिथीला किंवा जयंतीला सर्व समाजाने हजर राहायचं आणि तो सोहळा साजरा करायचा, असं मी चालू केलेलं आहे काही वर्षांपूर्वी.
अच्छा, बर.
हां, म्हणजे मी माझं त्यामुळे यश पण असं आलं की सर्व समाजाची लोकं ते हजर होऊन तो सोहळा साजरा करतात. हे कार्य माझ्या हातून चालू आहे. आणि बाहेरच्या जे संप्रदाय आहे त्याच्यामध्ये पण मी कीर्तनातून, प्रवचनातून किंवा माझ्या लेखनातून हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की संतांची विचारधारा काय आणि त्यानुसार कसं चाललं पाहिजे विचारधारेनुसार. हे माझं मोठं काम सध्या चालू आहे.
मी मगाशी परत त्याच प्रश्नावर येतो की जेव्हा प्रत्यक्षात आपली वारी चालू असते, आषाढी असेल किंवा कार्तिकी असेल, तर ती वारी चालू असताना काही अशा प्रवृत्ती, काही असे घटक त्या वारीमध्ये जाऊन त्या वारकऱ्यांना, वारकरी हा साधा भोळा सज्जन माणूस आहे, तर त्यांना जाऊन तिथं काहीतरी त्यांची डोकी फिरवायची, त्यांना काहीतरी वेगळी माहिती द्यायची, त्यांना काहीतरी वेगळा इतिहास सांगायचा, हा जो उद्योग चालू आहे हा थांबला पाहिजे.
हो, साधा भोळा असतो. हो, बरोबर आहे.
याच्याकरता काय करणं गरजेचं आहे हा माझा प्रश्न आहे तुम्हाला.
हां, सर्व हो, एकदम बरोबर आहे.
तुम्ही आता हे प्रवचनाच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून हे प्रबोधन करताच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, पण इतक्या मोठ्या संख्येनं जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा तिथं त्यांनी पण काय काळजी घेतली पाहिजे? वारी चालू होण्यापूर्वी काही सूचना त्यांना दिल्या गेल्या पाहिजेत का त्या त्या वारीच्या प्रमुखांनी, जिथून जिथून त्या त्या वाऱ्या निघतात, तर ह्याच्यासाठी म्हणून काय जे तुमचं जे महापरिषद किंवा जे आहे, तर हे काय करणार आहे का याच्याबद्दल?
बरोबर. हो
ही परिषद काय करणार आहे का, किंवा तुम्ही असं आव्हान करणार आहे का?
हो, सर्वप्रथम अशा संघटना किंवा काही जी लोकं आहेत, जी लोकं वारीमध्ये येतात अशा प्रकारची, त्यांना कुठंतरी त्यांना प्रबोधन हो हो हो, बरोबर आहे.
म्हणजे मी म्हणतोय ते तुम्ही पण, तुम्हाला निदर्शनास आलं असेल.
निदर्शनात येतं. काही लोकं वारीमध्ये येऊन हे वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करतात.
हां,
असं सातत्याने दरवर्षी होत असतं, पण त्याला कुठंतरी त्यांना प्रत्यक्ष भेटून वारीच्या अगोदर की त्यांना सांगता येईल की तुम्ही जे वातावरण दूषित करत आहे ते योग्य नाही आहे, तुम्ही वारीला या, दर्शन घ्या आणि तुम्ही जाऊ शकता. पण जे तुमच्या माध्यमातून त्या वारीमध्ये जो प्रकार होतो आहे तो चुकीचा आहे, ते सांगणं आवश्यक आहे.
अच्छा. आणि ते तुम्ही सांगणार तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना, तुम्ही तसं आव्हान करणार.
हो, आव्हान करणार आहे.
मला दुसरा प्रश्न असा तुम्हाला विचारायचा आहे की दुर्दैवानं आज महाराष्ट्राचं काय, तुम्ही देशाचंही राजकारण समाजकारण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, महाराष्ट्राला खूप मोठी संतांची परंपरा आहे, तशी महापुरुषांची पण परंपरा आहे, स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे.
संतांची बरोबर
महाराष्ट्र ह्या सगळ्याच बाबतीत देशात एक अग्रगण्य असलेलं राज्य आहे.
आदर करणे निश्चित
दुर्दैवानं आज महापुरुष असतील किंवा स्वातंत्र्य सैनिक असतील, ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हा देश पुढे जावा ह्याच्याकरता आपलं बलिदान दिलं, आपलं योगदान दिलं, आपलं आयुष्य घालवलं, तर ह्या सगळ्या महापुरुषांना, ह्या सगळ्या मोठ्या व्यक्तिमत्वांना त्यांची जात बघून ते त्या जातीचे आयडॉल आहेत, ते त्या जातीचे आहेत, आपले नाहीत, असं जे पसरवलं गेलेलं आहे, तसंच संतांच्या बाबतीत पण झालेलं आहे.
झालेलं आहे.
म्हणजे आज Chhatarapati Shivaji Maharaj म्हणलं की आता महाराजांच्या बाबतीत तो प्रश्न येत नाही, पण बाकीच्या महापुरुषांच्या बाबतीत जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले तर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे, महात्मा ज्योतिबा फुले हे माळी किंवा OBC या घटकातले, लोकमान्य टिळक म्हणले की ते ब्राह्मणांचे, वीर सावरकर म्हणले की ते ब्राह्मण, असं ह्या सगळ्या गोष्टी ज्या सध्या महापुरुषांच्या बाबतीत घडत आहेत, दुर्दैवानं या संतांच्या बाबतीत सुद्धा घडत आहेत.
दलितांच्या, हो, माळी समाज
मग तुकाराम महाराज असतील तर तुकाराम महाराजांना एका हां तर त्यांची म्हणजे त्यांच्या जातीबद्दल पण वेगळे वेगळे चर्चा प्रघात या सगळ्या गोष्टी, तर त्या विषयात आपल्याला जायचं नाही.
विशेष जाते
पण हे जे आता संत सेना महाराज नाभिक समाजाचे ते संत होऊन गेले. आज संत सेना महाराजांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, ही नाभिक समाजापुरती मर्यादित आहे.
मर्यादित राहिली,
अन्य समाजातले लोक त्यामध्ये यायला पाहिजेत.
यायला पाहिजे.
संत संत आहेत ना, त्यांनी सगळ्या समाजालाच दिशा देण्याचा, ते काय न्हावी समाजापुरता नाभिक समाजापुरता त्यांचा विचार नव्हता, तो सगळ्या समाज, समर्थ रामदासांना एका विशिष्ट तुम्ही समाजामध्ये अडकवलं.
हो, समाजासाठी
तसंच गोरबा काका असतील तर तुम्ही म्हणला तर कुंभार समाज फक्त, म्हणजे गोरबा कुंभार असंच आपल्याकडं म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे ते कुंभार समाजच फक्त गोरबा काकांना त्यांना पूजायचं आणि त्यांचे, मग बाकीच्यांनी यामध्ये यायचं नाही का?
त्यांनी फक्त हो
तर हे जे करून ठेवलेलं आहे, जसं महापुरुषांच्या बाबतीत आहे तसं हे संतांच्या बाबतीत पण आहे.
होतंय,
तर समाजानं याबद्दल सजग होण्याची गरज आहे आणि समाज हे सगळे संत आपले आहेत आणि संतांनी समाजाला दिशाच देण्याचं काम केलेलं आहे. पण त्या त्या जातीच्या चौकटीमध्ये जसं महापुरुषांना अडकवलं तसंच संतांना पण अडकवण्याचं काम केलं.
संतांना अडकवलं.
तर याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
बरोबर.
म्हणजे तुकोबारायांच्या आधीपासून, माऊलींपासून सर्व जातीपातीचे वारकरी असतील, संत मंडळी असतील, सगळे एकत्र आले होते. म्हणजे माऊलींच्या काळात म्हणजे 13व्या शतकामध्ये नामदेव महाराज असतील, इतर गोरोबा काका असतील, त्यावेळेचे चोखोबा असतील, हे सर्व संत मंडळी पंढरपूरमध्ये एकत्र होऊन मोठा सोहळा साजरा करायचे. अनेक वेळा कार्तिकी असेल, आषाढी असेल, म्हणजे त्यावेळी म्हणजे तेव्हा पण 750 वर्षापासून हे जातीपातीचं कुठं अवडंबर मारलेलं नव्हतं.
मग हे सुरुवात कुठं झाली आणि कधी झाली? जे आज आपल्याला दुर्दैवानं दिसतंय चित्र,
नाही. हां, दुर्दैवानं असं दिसतंय की संतांचे विचार आहेत ते कुठंतरी लोप पावताना दिसतात. म्हणजे तर 750 वर्षापासून जी चालू झाली परंपरा, त्याला अजून जास्त महत्त्व जेवढं पाहिजे तेवढं आलेलं नाही आहे. जातीपातीमध्ये अडकल्यामुळं काय झालं, संतांचे जे विचार आहेत ते कुठंतरी मागे पडले आणि जे जातीपातीचा विचार करतात त्यांचं कारण एक, कुठं राजकारण असेल, समाजकारण असेल, या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये यांना अडकवले आणि त्यांच्या माध्यमातून आपला कसा याचा फायदा घेता येईल, बेनिफिट घेता येईल, हे पाहिलं जाते असं मला वाटतं.
समाजानं याबद्दल काय दक्षता घ्यायला पाहिजे?
हां, दक्षता असे घ्यायला पाहिजे की जे जातीपातीमध्ये अडकला आहात याच्यापासून दूर जाणं आणि संतांचे विचार याचं आचरण कसं करता येईल. म्हणजे तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे यारी यारी लहान थोर याती भरते नारी नर, सर्व जातींच्या लोकांनी या, नारी नर, पहिले नारी म्हणले नंतर नर म्हणले, हे स्त्रियांनी पण या, पुरुष हो हो प्राधान्य दिलं.
स्त्रियांना पहिल्यांदा जास्त प्राधान्यानं महत्त्व दिलेलं आहे.
म्हणजे जनाबाई आता 13व्या शतकामध्ये जेव्हा माऊलींचं कीर्तन वगैरे यायचं, पंढरपूरला नामदेव महाराजांचं कीर्तन व्हायचं, तर जनाबाई तिथे हजर असायच्या. त्यांना महिलांना पण त्यावेळी मोठं योगदान त्यावेळी झालेलं आहे. आणि आत्ताच्या काळात आपण पाहतो स्त्रीला कुठंतरी डावलं जातं, हा प्रकार पण चुकीचा आहे. किंवा जातीपाती विषय म्हणला तो पण सध्या चालू आहे आणि यासाठी माझ्या मते प्रबोधन होण्याची गरज आहे. म्हणजे शालेय माध्यमातून घ्या किंवा जे कीर्तनकार आहेत, व्याख्याते आहेत, यांच्या माध्यमातून प्रबोधन होणे गरजेचे आहे असं मला वाटतं.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मगाशी जे तुम्ही म्हणजे वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आपण जो विषय पहिला प्रश्न जो तुम्ही त्याचं उत्तर दिलं की त्यामध्ये या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं तुम्ही म्हणालात की हे सगळे पूर्वीचे संत पंढरपूरमध्ये एकत्र यायचे आणि मोठा उत्सव साजरा करायचे, ही आपली मूळ परंपरा आहे.
हो, मूळ परंपरा आहे.
तर हे कुठंतरी सांगितलं गेलं पाहिजे.
हो,
म्हणजे आज त्या त्या समाजाचे जे कोण प्रमुख असतील जे हे सगळं साजरं करतात, उत्सव सुरुवात करतात, तर ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्याच संतांचे उत्सव आपण एकत्र करूया.
साजरे करायला पाहिजे. हो, निश्चित.
म्हणजे नामदेव महाराजांचा उत्सव असेल तर शिंपी समाजानंच फक्त तो साजरा करायचा असं काही नाही, तर शिंपी समाजाच्या प्रमुखांनी सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्र बोलवलं पाहिजे आणि सगळे लोक तिथं गेले पाहिजेत.
सर्वांनी एकत्र यायला हवं, गेले पाहिजे.
तेव्हा हे सगळं एकत्रीकरण जे आपण म्हणतो ते मूळ होतंच. हे मध्येच कुठंतरी त्याला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न झाला आहे, तर ते परत मूळ पदावर आणण्याकरता हे करावं लागेल असं आपल्याला वाटतं का?
निश्चित. हो, गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे, हे खूप गरजेचं आहे. हे सर्व संत म्हणल्याप्रमाणे तर संतांच्या पुण्यतिथ्या घ्या का जयंत्या सर्व समाजाने एकत्र येऊन साजऱ्या करायला पाहिजेत. म्हणजे जसं तुकाराम बीजेला देहूमध्ये 3-4 लाखांचा मोठा समाज येतो बरं का, किंवा माऊलींच्या समाधी सोहळ्याला मोठा 3-4 लाखाचा मोठा समाज येतो बरं का.
बरोबर
पण जे इतर संत आहेत त्यांच्या पुण्यतिथी जेव्हा साजरी केली जाते त्यावेळी तो फक्त तेवढाच समाज, म्हणजे सेना महाराजांचे असेल नाभिक समाज फक्त हजर असतो, इतर समाजी लोक हजर होत नाही. तर हे कुठं चुकीचं आहे आणि त्याला कुठं ते प्रबोधन करण्याची गरज आहे की तुम्ही एकत्र आले तरी संत परंपरा जागृत राहील. यांचे जे विचार आहेत, जे आचरण आहे ते पुढं तुम्ही चालवायला पाहिजे. कारण की माऊलींनी सांगितले, येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मो ठेविती एरते अनुष्ठती सामान्य सकळ. म्हणजे आपण वडील म्हणजे जे आपले संत आहेत, संत म्हणजे त्यांचं आपण अनुकरण करायला पाहिजे, तो धर्म आपण पुढे चालवला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
बरोबर. दुर्दैवानं आज ते होत नाही.
होत नाही.
आता आज तुमचं वय बघता म्हणजे तुम्ही या पिढीतले तरुण असून सुद्धा, तसं तरुण म्हणणार नाही पण त्या टप्प्यावर असून सुद्धा तुम्ही पूर्ण वेळ आज हे काम करताय, तर तरुणांना तुम्ही काय सांगाल?
तुकारामांनी सांगितल्याप्रमाणे तारुण्याच्या मध्ये न मानी कोण असे, तुकारामांप्रमाणे एक तरुण वर्ग असा असतो की वाम मार्ग लवकर जातो बरं का. तुकारामांच्या काळातसुद्धा असा तरुण वर्ग होता आणि सांप्रत काळात देखील आहे. तर त्याला कुठेतरी आचरणामध्ये आणण्यासाठी, या संप्रदाय कळण्यासाठी जे शालेय माध्यमातून म्हणजे प्राथमिक शाळेपासून त्यांना कुठंतरी संतांचं चरित्र किंवा त्यांचे अभंग, त्याचा अर्थ हे माहीत करून देणं गरजेचं आहे की जेणेकरून ही परंपरा माहीत होईल. संतांनी काय आपल्याला धर्म घालून दिला आहे की आचरण सांगितलेलं आहे, त्या पुढं आपण कसं चालू पाहिजे. हे संस्कार पहिले माझ्या मते घरापासून व्हायला पाहिजेत. घरानंतर शालेय प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल.
म्हणजे आज जे आपण बघतोय दुर्दैवानं रोज पेपर ज्या बातम्या आपल्याला पहिल्या पानावर नको असतात खरं तर वाचायला, चांगल्या पॉझिटिव्ह बातम्या हव्या असतात, पण दुर्दैवानं आज त्याच बातम्या पहिल्या पानावर आहेत.
हो, नको असतात,
मग ते कुठलीही घटना असू दे, मग ती वेस्ट बंगालमध्ये घडलेली त्या डॉक्टर तरुणीची असेल किंवा आपल्या महाराष्ट्रात घडणाऱ्या घटना असतील, तर हा संस्कार कुठंतरी कमी पडतोय जो घरातनं मुळात दिला गेला पाहिजे.
पहिल्या पानं असतात, कमी पडतो.
पूर्वी घरात आजी आजोबा असायचे आणि ते नातवाला रामरक्षा शिकवायचे. संध्याकाळी शुभंकरोती 7 वाजता दिवे लागण्याच्या वेळी म्हणणं, सकाळी उठल्यानंतर मनाचे श्लोक म्हणणं किंवा या अशा ज्या काही गोष्टी असतील.
शुभंकरोती म्हणायचं
आज मुळात आता आजी आजोबा किती घरात आहेत, किती टक्के घरात आहेत हाच मुळात प्रश्न आहे.
नाही. हो,
तर ह्याच्याबद्दल तुम्ही जे मागाशी म्हणाल की हे घरातनं सुरुवात व्हायला पाहिजे, तर तुम्ही पालकांना काय संदेश द्याल?
पालकांना सर्वप्रथम हा संदेश देईल मी. सर्वप्रथम पालकांनी याचं आचरण करावं, कारण की पालकांकडे पाहून ही मुलं शिकत असतात. म्हणजे तुम्ही जर मोबाईल घेतला आणि पाहत बसले काही, मुलं त्याचं अनुकरण करतात. तुम्ही जर 10 मिनटं मोबाईल पाहत बसले तर तुमचं अपत्य अर्धा तास पाहत बसतं. आणि ह्याला कुठंतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे स्वतःपासून, की स्वतः मोबाईलपासून दूर किंवा टीव्हीपासून थोडं दूर. पण जे संतांचे विचार आहेत, जे मग काही सांगितलं पण संस्कार आहेत, ते करणं गरजेचं आहे. मी तुकोबांची गाथा घ्या, एखादा अभंग घेऊन त्याचं निरूपण करणं किंवा काही संतांच्या गोष्टी सांगणं, छत्रपती शिवरायांच्या गोष्टी सांगणं, रामायण महाभारत गोष्टी सांगणं, आणि यामध्ये मुलांना कुठंतरी त्यांना एक मनोरंजन वजा एक त्यांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे असं मला वाटतं. तरच कुठेतरी परिवर्तन होईल. आणि या परिवर्तनाची गरज खूप आहे सध्या. यापूर्वी केव्हाही नव्हती बरं का. यापूर्वी म्हणजे 40 ते 50 वर्षापूर्वी प्रबोधनाची संस्कारांची गरज नव्हती, तितकी जास्त आत्ता आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हे घटना ज्या घडतात आपण पेपरला वाचतो, कारण सगळं तेच आहे. संस्कार कमी होत चाललेत, संस्काराची खूप गरज आहे हे मला म्हणायचं.
ह्याच्यासाठी शासनानं काय प्रयत्न करायला पाहिजे?
हां, हो, बरोबर आहे.
घरातनं तर हे केलं पाहिजे, ही जबाबदारी आहे. ही या देशाचा नागरिक म्हणून, या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आपलं अपत्य, आपला मुलगा, आपली मुलगी ही चांगली घडली पाहिजे, सशक्त उत्तम नागरिक झाली पाहिजे, ही पालकांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी झटकून चालणार नाही.
झटकून चालणार नाही.
सगळं शासनानं करायचं असं मत नाही, पण शासनानं पण यामध्ये काही इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे.
हो,
तर शासनाकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
शासनाने मला असं वाटतं म्हणजे पहिलीपासून बरं का, एक अध्यात्म असा विषय म्हणजे पातळीनुसार फक्त पहिले समजा पहिले दुसरीला फक्त मुलांच्या कानावर अभंग पडले पाहिजेत, तिसरी तर जेव्हा जातील ते अभंग पाठ व्हायला पाहिजे. नंतर माध्यमिक शाळेमध्ये संतांचं चरित्र, असं एक म्हणजे 10वी 11वी 12वीपर्यंत हा एक विषय वेगळा असायला पाहिजे असं मला वाटतं, जेणेकरून त्यांना आपलं जुनी संस्कार काय आहेत, वारकरी परंपरा काय आहे हे अवगत होईल आणि जेणेकरून त्यांना आपण असं वाटेल की आपण याचं आचरण करायला पाहिजे. कारण की आपण जेव्हा पाहतो काही मुलांना तुम्ही प्रश्न विचारले तुमच्या न्यूजच्या माध्यमात जर विचारले की माऊलींचा कार्यकाल कोणता होता किंवा तुकोबांचा कार्यकाल कोणता होता, छत्रपतींचा कोणता होतो, इवन मी सांगतो शिक्षकांना जरी विचारलं
अहो, छत्रपतींचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला आणि राज्याभिषेक कुठल्या किल्ल्यावर हे सांगता येत नाही लोकांना.
हा हो हे सांगता येत नाही. हां, मग मुलं केव्हा हे होतील त्यांना तुम्ही सांगतच नाही. आणि तुम्ही जो विषय ठेवता वैकल्पिक ठेवतो तुम्ही तुम्हाला घ्यायचं घ्या नाही तर घेऊ नका, तुम्हाला कंपल्सरी केलं तर कुठेतरी परिवर्तन होईल मला असं वाटतंय.
ठीक आहे, आपली ही भावना आज News Dankaच्या या मुलाखतीच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचेल अशी आपण आशा करूया. मला ह्याला जोडून एक आणखीन प्रश्न विचारायचा होता जो मूळ प्रश्नाशी निगडीत आहे, की आपला जो सनातन धर्म आहे, सनातन धर्माच्या ज्या काही परंपरा आहेत, जी काही रचना आहे, तीच कुठंतरी डॅमेज करायची, त्यातच कुठंतरी विष पेरण्याचं काम समाजातले काही घटक करतायत. आज आपण बघितलं तर आपले जे सण आहेत, उत्सव आहेत, ह्याचं स्वरूप उत्सवी झालेलं आहे.
सवय झालेलं आहे.
हे पूर्वी सण उत्सव साजरे होत होते, पण त्याची चौकट होती, ते त्या चौकटीत साजरे केले जात होते. मग ती रामनवमी असेल, कृष्णजन्म अष्टमी असेल किंवा कुठलेही सगळे सण असतील, तर ते एका विशिष्ट चौकटीमध्ये साजरे होत होते.
इतर सण असं
त्यानिमित्तानं प्रवचनं होत होती 8 दिवस गावामध्ये, ज्ञानेश्वरी पारायण होत होतं, चांगल्या चांगल्या कीर्तनकारांना बोलून त्यांची कीर्तनं व्हायची. आणि त्यातनं पण ते म्हणजे मूळ कीर्तन प्रवचनकारांचं मूळ काम प्रबोधन करणं हेच आहे, तर त्यातनं ते प्रबोधन गावागावामध्ये होत होतं.
प्रबोधन करणे हो
पण आज आपण बघितलं तर उत्सवांचं स्वरूप हे पूर्णतः बदललेलं आहे आणि काही विशिष्ट घटक त्या उत्सवात जोपर्यंत सहभागी होत नाहीत तोपर्यंत त्या उत्सवाला गर्दी होणार नाही म्हणून, गर्दी खेचण्याकरता म्हणून नको त्या गोष्टी आज म्हणजे त्याला अपवाद कोण नाही की आज हे केलं जातंय.
बदललेलं आहे. हो, सर्व
तर या माध्यमातनं सुद्धा आपल्या मूळ परंपरेला कुठंतरी ठेच लागतीच आहे.
तेच पोहोचते. हो नक्कीच
आणि असे जे घटक आहेत ज्यांना आपली हे नासवायचंच आहे, गढूळ करायचंच आहे, त्यांच्यासाठी हा चांगला प्लॅटफॉर्म तयार होतोय.
गडूळ करायचं आहे, तयार होतं.
तर हे जे उत्सवी स्वरूप निर्माण करणारे जे निर्माते आहेत, ते राजकीय नेते असोत किंवा आणि कोण असोत, तर त्यांच्यासाठी तुमचा संदेश काय आहे?
हे तुकारामांनी एका अभंगात सांगितले, म्हणजे धर्मांता लागी सर्व मान्यता आहे जगी. याला कारण म्हणजे अशा विविध समाजाकडं पैसा भरपूर आहे,
आणि हे दुर्दैवानं, थोडं थांबवतो तुम्हाला, हे अन्य धर्मामध्ये होताना दिसत नाहीये, हे हिंदू धर्मात होतंय.
दिसत नाही.
आणि हे करणारे कोण आहेत तर हिंदूच आहेत.
हिंदूच आहेत,
म्हणजे तुम्ही मला अन्य कुठल्या धर्माचा उल्लेख करून त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण अन्य धर्माचे सण उत्सव असतील, जे काही त्यांच्या परंपरा असतील, त्याकडे जर आपण बघितलं तर त्या त्यांच्या पद्धतीनंच ते करत आलेले आहेत.
बरोबर.
बदल हा आपल्या सणांमध्ये, आपल्या उत्सवांमध्ये घडतोय आणि तो बदल फार काही चांगला नाही, फार काही म्हणजे नाहीच आहे.
नाही,
तो आपल्या मूळ रचनेला, आपल्या ढाच्यालाच कुठंतरी धक्का देणार आहे.
धक्का बसवतो.
आणि दुर्दैवाने हे म्हणजे हिंदू जागा हो हिंदू म्हणण्याची ही आता वेळ आली आहे का, ह्याच्याबद्दलचं तुमचं काय मत आहे?
बरोबर. खरं मला असं वाटतं की हिंदू धर्म काय आहे हे प्रथम सांगण्याची गरज आहे सर्व समाजाला. हिंदूचे तत्व आहेत, हिंदू धर्म कशावर आधारित आहे हे पोचणं गरजेचं आहे. जो अद्वैत भाव म्हणजे फिलॉसॉफीची वेदांनी सांगितली, अद्वैत तत्वज्ञान, ब्रह्मसत्यम जगत मिथ्या जो ब्रह्मेव नापरहा, जे शंकराचार्यांनी सांगितले, जीव आणि ब्रह्म एकच आहे, बरं का. जो आपला बेस आहे हिंदू धर्माचा तोच आपल्या लोकांना माहीत नाही आहे, बरं का. त्यामुळे हे होतं आहे. म्हणजे जेव्हा आपण याचा अभ्यास करतो, वेदांचा अभ्यास करतो की छांदोग्य उपनिषदामध्ये, सामवेदामध्ये तत्वमसी महावाक्य, तत्वमसी तो तूच आहेस, बरं का. हे सामवेदातील छांदोग्य उपनिषदामधलं वाक्य. आता याचा अर्थ बऱ्याच जणांना कळत नाही, याचा अर्थ काय, कशाचा का संदर्भ लागत नाही. तर हे काय तत्वमसी काय आहे याचा अर्थ लोकांना समजून सांगणे गरजेचं आहे. त्याचा अर्थ काय तुकोबारायांनी समजून सांगितलं, देवचे बरे देवचे बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्ही देव आहात, बरं का. हे तुकाने समजून सांगितलं, तुम्ही देव आहात, हे देव आहेत, मी देव आहे. ही जेव्हा आपण तत्वज्ञान फिलॉसॉफी हिंदू धर्माची लोकांना समजून सांगू तेव्हा कुठंतरी परिवर्तन घडेल. किंवा अहम ब्रह्मास्मी की यजुर्वेदामधलं जे आपण एक हे वाक्य आहे, महावाक्य म्हणतो आपण त्याला, बरं का, की बृहदारण्यक उपनिषदामधलं हे वाक्य अहम ब्रह्मास्मी, हे वाक्य काय आहे ज्याच्यावर हे आधारित सगळं हिंदू धर्म आहे किंवा अद्वैत तत्वज्ञान आहे, हे जगा आपल्या हिंदू धर्मी आपण पोचत नाही. फक्त आम्ही हिंदू धर्मीय हिंदू धर्मीय झेंडा फक्त मिरवायचा, पण बेस काही माहीत नाही हिंदू धर्माचा. तो कुठंतरी आपण त्यांच्यावर पोचवलं पाहिजे. हिंदू धर्म काय आहे, त्याचे तत्व काय आहेत, त्याचे मूल्य काय आहेत, हे पोचवण्याचं खूप गरजेचं आहे. मीच ब्रह्म आहे हे जेव्हा त्यांच्यावर पोचलं जाईल त्यांना कळेल की हा मीच ब्रह्म आहे. जेव्हा कळेल तेव्हा ही गोष्टी चुकीच्या गोष्टी होतात त्या टाळल्या जातील, कमी होतील असं मला वाटतं.
ठीक आहे ना, मी हा प्रश्न म्हणजे या प्रश्नाच्या अनुषंगानं मला हे विचारायचं होतं की हे जे उत्सवी स्वरूप निर्माण करणारे जे निर्माते आहेत त्यांच्या डोक्यात हा प्रकाश पडला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
हो,
समाजापर्यंत, समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत हा विचार, तत्व, धर्म काय आहे,
अरे बरोबर आहे ना विचार. हा म्हणजे जे जे नियोजन करताय कार्यक्रमाचं त्यांना पहिले हिंदू धर्म काय ते तुम्ही म्हणता सण वगैरे याची परंपरा काय चालू झाली,
हे असं अशा प्रकारचं आयोजन केलेल्या कार्यक्रमाला समाजानंच जाता कामा नये.
बरोबर आहे ना.
म्हणजे तुम्ही
हिंदू धर्म असं लिहिलं आहे का की दहीहंड्याची साजरी करावी? काहीतरी उत्सव होता, गणपती उत्सव घ्या, त्याच्यामध्ये जी गाणी नको ती वाजवली जातात.
हा म्हणजे ते आता ते
गणपती गाणी कमी असतात, पण इतर गाणी धांगडधिंगा तो जास्त असतो. दहीहंडी घ्या, त्याच्यामध्ये विविध प्रकार घडतात. हो हो, पाहिला असे प्रकार घडायला नको आहे.
नुकताच उत्सव झाला, आपण बघितलं काय काय चाललेलं आहे,
हे काय होतं म्हणजे त्यात एकच केंद्रबिंदू एकच असतो त्यामध्ये बरं का. मी नेहमी सांगतो, परमार्थाचा अर्थ लोकांना कळत नाही बरं का. हे हिंदू धर्म वगैरे काय सगळं याचा बेस काय आपला परमार्थ आहे. परमार्थाचा अर्थ लोकांना कळत नाही, फक्त अर्थाचा परमार्थ लोकांना कळतो. लक्षात आलं तुम्हाला? अर्थाचा परमार्थ हे सगळा केंद्रबिंदू आहे ना, आर्थिक बाजू आहे. कुठंतरी लोकांना देखावा करायचा, लोकांना किती समाज जमवला, आम्ही किती मोठे काय करू, किती काय आम्ही मोठा कार्यक्रम केला, हे केलं ते केलं. कोणते पक्षी, विविध पक्षी असतील, एका पक्षाला मी कुठं नाव ठेवणार नाही, विविध पक्षी हे करतात. आणि कुठंतरी आम्ही आमच्या माध्यमातून हे मोठा उत्सव साजरा केला जातोय हे दाखवलं जातं, हे चुकीचं आहे.
आणि त्यातनं मग या अशा शक्ती एंटर होतात आणि मग तो त्यांचा विचार त्यामध्ये मांडायला सुरुवात करतात आणि मग आपलं मूळ सगळं बदलत जातं.
हो हो, मांडायला सुरुवात करतात.
त्याची सुरुवात इथनं होते.
येत ना
ह्या अनुषंगानं मला हा प्रश्न विचारायचा होता. मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे जाताना मला पुन्हा तुम्हाला मुलाखतीच्या पहिल्या प्रश्नाकडे न्यायचं आहे की वारकरी संप्रदाय जसा गढूळ करण्याचं काम समाजातले काही घटक करतायत, तर या सगळ्याला धरून समाजानं एकतर वारकऱ्यांनीच नाही तर पूर्ण समाजानं अत्यंत गांभीर्यानं सजग होण्याची गरज आहे. मूळ वारकरी म्हणजे काय? वारकरी कुणाला म्हणायचं?
वारकरी बरं का, त्याचा शब्दकोशामध्ये जो येरझार करतो तो वारकरी. येरझार कुठे करतो? पंढरपूरला करतो, आळंदीला करतो, देहूला करतो. ही नित्याची वारी आहे. जो वारी करतो तो वारकरी. ते तत्व मूल्य काही नियम घालून दिलेले आहेत.
जो पंढरीला जातो, आळंदीला जातो, देहूला जातो, तो पहिला नियम. नंतर त्यांनी नेहमी एकादशी असते आपली, महिन्याच्या 2 एकादशी असतात, त्या त्यांनी केल्या पाहिजे.
महिन्यातल्या 2 एकादशी,
इतर जी वामन जयंती असती, रामनवमी असते, नरसिंह जयंती, कृष्ण जन्माष्टमी, शिवरात्र हे आणि एकादशी असे 29 उपवास केले पाहिजेत तो वारकरी. अजून नित्यनियमाने पूजा अर्चा घरची त्यांनी केली पाहिजे आणि आचरण शुद्ध ठेवलं पाहिजे. हे नियम आणि आचारसंहिता वारकऱ्यांनी पाळली पाहिजे आणि बरेचसे वारकरी पाळतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण जे वारी पाहतो त्याच्यामध्ये हौसे नवसे गवसे असे सगळे प्रकार असतात. ते खरे वारकरी कोण आणि खोटे वारकरी कोण याचं कुठं ताळमेळ लागत नाही.
त्याच्यामुळेच हे
ह्या गोष्टी घडतात. तुम्ही सांगला जो प्रश्न केला हा, यांच्यामुळं हा मूळ जो उद्देश आहे त्याला कुठंतरी वेगळी वाट मिळते.
ते हौशा नवशा गवशांच्या नादामुळेच मूळ म्हणजे वारीत जायचं, सेल्फी काढायचं, 2 पावलं चालायची, त्याचा व्हिडिओ बनवायचा.
हो, हां, तेवढ्यात वारीपुरतं फक्त पांढरे कपडे घालायचे, टोपी घालायचे आणि माळा घालायच्या आणि चुकीच्या पद्धतीने वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न करायचा, असं होतंय.
हां हां हां. तर याबद्दल वारकऱ्यांनी पण सजग राहण्याची आवश्यकता आहे.
सजग राहणे करायचे नक्कीच.
तर ठीक आहे महाराजजी, आज आपण News Danka च्या स्टुडिओमध्ये आलात आणि वेगवेगळ्या विषयावर अत्यंत समर्पक अशी चर्चा केली. महाराजांची मगाशी ओळख करून देताना मी एक गोष्ट विसरलो. महाराज हे अत्यंत तरुण वयामध्ये ह्या सगळ्या वारकरी संप्रदायाचा अभ्यास असणारे एक व्यक्तिमत्व म्हणून आहेतच. शिवाय विविध उत्तम अशा पद्धतीचं लिखाण त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये त्यांची सदरंसुद्धा सुरू आहेत. प्रवचन असेल, कीर्तन असेल, या माध्यमातून प्रबोधनाचं काम हे त्यांच्याकडून अखंड चालू आहे. आणि असंच काम तुमच्या हातून घडो अशा News Danka च्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपण इथं आलात आणि आम्हाला आपल्याशी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
रामकृष्ण.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.